bodybuilding मध्ये मिडल क्लास फॅमिलीतली, गरिबाच्या घरातली मुलं जास्त बघायला भेटतात, पण श्रीमंताच्या घरातली मुलं काहीतरी बोटावर मोजणे इतके बघायला भेटतात.
कारण की त्यांनी ते दिवस पाहिलेले असतात की bodybuilding हे कसं असतं, पैसे नुसतं पैशाने पण होत नाही. तुमच्यामध्ये रग पाहिजे ती आणि कसं मनातून पाहिजे, इच्छा पाहिजे की करणं, एक फोकस पाहिजे. कुठल्याही क्षेत्रात जा तुम्ही, bodybuilding करा का क्रिकेट खेळा, तुमचा जर फोकस नसेल ना तर काही फायदा नाही. तुमचं लक्ष असेल इकडे. आजकालची मुलं मी बघतो जिम मध्ये येतात, व्यायाम करतात, व्यायाम करताना रील्स बनवत असतात. आमच्या टायमाला हे सगळं काहीच नव्हतं की तुम्ही व्यायामशाळेत आला, तुम्ही फोकस करा त्याच्यावरती, तुम्ही तुमचे फोटो घेणार, दुसऱ्याला सांगणार माझे फोटो घे, माझी व्हिडिओ काढ.
हो हो हो
हे आमच्या टायमाला नव्हतं. आमचं एक फोकस तर फोकस. आमचा वर्कआउट 1.5 ते 2 तासाचा वर्कआउट असायचा.
खरी गोष्ट आहे.
आणि त्यामध्ये आम्ही मोबाईल तर त्यावेळेला हे असे नव्हतेच आणि त्यामध्ये पूर्ण फोकस व्यायामामध्येच असायचा. आणि व्यायामामध्ये पण आमचा थोडा थोडा डाईट वगैरे असा तो आम्ही घ्यायचो, परत व्यायाम करायचो. म्हणजे आमचा पूर्ण वेळ आमचा bodybuilding आणि त्या डाईट वरतीच असायचा.
हो हो
आणि आजकाल झोपणं नीट नाहीये माणसाचं, रात्री 2-2 वाजता झोपणं. एक तर तुमचा वेळ तुम्ही फुकट घालवताय, तुमचे पैसे फुकट घालवताय आणि प्लस तुम्ही स्वतःला फसवताय. पहिली गोष्ट.
हो हो हो
तर माझं तरी असं म्हणणं आहे.